काय झालं, निघाले का?
चोर चोर खायचंय का तुला? चोर आहेस का तू? भूक लागली? हात धुतलाय का? काय सांगतो हात धुतलाय म्हणून.
नाही.
आंघोळ केलायस का? हा जे बाप्पा आहे तिथं
पाणी पाहिजे होतं का दादा?
चालू आहे बघा पूजा करायचं.
काळा कलरच नव्हता रांगोळीचा.
हे बघा अशी रांगोळी काढली.
मी ते
चला जाऊ.
ते फुलं द्या मला तिथले.
बेलाचं पण आहे.
काहीच तयारी केली जरा थांबा
बेलाचं पण आहे.
थोडस.
मामाच्या हातात सोड दूध, तुम्ही खाली सोडा.
नाही थांब.
हा ती द्या माझ्या हातात दोघं बी आता. अजून एकदा
थंड होतं दूध.
<laughs> अहो आपण बर्फाची केली असती पिंड आहे ना? काय
सोडा खाली.
हं.
बर्फाची केली असती पिंड होते ते कोणी पोरांनी घेऊन गेले काय माहिती.
ते चिटकत का काय होतं
काय तसंच काय त्याला भिंत लागते मातीची. काय आपल्या आपलं सोंड माती.
ते चिटकवतात ते.
हम्म.
त्या ह्याला चिटकवतात ना. कापसाला का?
जुनी पारंपरिक पद्धत प्रथा.
हम्म.
नाही पडणार.
पडत पडणार पडलं तर
काय ते प्लेटात पड.
हाताच्या हाताला
दोरा बांध.
आता प्रसाद काय देणार हो ह्यांना दोघाला?
विचारायलाच लागत नाही.
हा का? <laughs> हे तर हसायलाच लागले.
पॉपकॉर्न आहे पॉपकॉर्न.
पांढरे
पॉपकॉर्न आहे.
जवारीची.
हम्म.
घरी पण येतात करायला.
आमच्या इथे ही
छान झालं.
झालं का? पाया पडा.
पिलू तू पण पाया पड.
जे बापा करा.
रात्री येऊ.
मम्मी आम्हाला गळ्यात घालायची.
दोरा बांधत असते ते आज दोरा आहे असं.
मम्मी गळ्यात.
खोकी काय सुटत नाही.
अहो
लागलो जोरात आहे.
हाय मित्रांनो, कसे आहात? बरे आहात का? संध्याकाळचे पावणे नऊ वाजलेत बघा.
तरी तुम्ही साडेआठ ला आलात ना.
सकाळी सकाळी काय व्हिडिओ घेऊ शकलो नाही, दुपारी पण आलो कामावरून, कारण गडबड होती मला कामाला जायची. दुपारी थोडा घेतला नागपंचमीचा थोडं पूजा वगैरे करतानाचा, तो तुम्ही बघितलाच असाल आता. पण पिलूला पण सर्दी झाली, खोकला झालाय. हा बघा आत्ता आलाय हा ट्युशनवरून.
आणलेत ना औषध त्याला.
त्याला बघा आत्ताच औषध आणलेत मी, औषध आणलेत बघा.
तापीचं पण आणले का?
हो, तापीचं पण आणलंय मी.
अहो हे होतं तुम्हाला लय वेळा सांगत होते हे औषध आहे तो का तिथंच आहे.
नाही, गावाकडे जाताना राहते न्यायला येते.
हा हा.
आम्ही रक्षाबंधनला पण जाणार आहे, त्याच्यामुळं म्हणलं ते औषध पण घेऊन यावं नंतर.
नाही
पिल्याचे जे औषध आहेत ना ते गावाकडं नाही भेटत, इथं दिलेले, म्हणून म्हणलं ते एक्स्ट्रा घेऊन आलेलं बरं, कारण गावाकडं नाही भेटणार आपल्याला.
हो पिलू स्ट्रॉबेरीचं आहे औषध, स्ट्रॉबेरीचं आहे ना. हे बघ हे बघा पिलू, पिलू स्ट्रॉबेरीचं आहे, पितोस ना?
हे बघा पिलू जवळ बस इथं, मम्मी पशी बस. मम्मी पाजवायचं नाही, दाखवते मम्मी.
अरे पिणार ना? आता मग अशी हा म्हणत होता.
नाही पेलं त्यानं. अरे इथं बस, तुला गंमत देणार आहे मी, गंमत देणार आहे.
हे बघ हे खोकल्याचं जेवण करून जा पाच ना त्याला.
नाही प्यायचं औषध, दाखवते मम्मी.
पिलू पप्पान तुला खाऊ आणलंय, दाखवू का?
हे बघा औषध आणलेत पिल्याचे, सर्दीचे, खोकल्याचे, तापीचे. खोकतोय हा, आंबा खाल्लाय सकाळी उठून. काय करतोय तू? सरप्राईज सरप्राईज.
हे बघ पिलू,
हे बघा गंमत आणले पिलूला खायला.
हे बघ, खाऊ आणलंय पिल्लू पप्पानी. मग तू काय करणार, औषध पिणार ना? जिलेबी जिलेबी आणले पप्पा.
जिलेबी काय काय बाबा.
हँडवॉश करायचं आणि मग खायचं.
हा आता टी हे बघा आवरायचं चालू आहे, हिचं कपाट आवरते.
पहिलं औषध पिणार ना? एक कपाट आवरायचंय, अजून दुसरं आवरायचंय, भरपूर पसारा.
हे कडलं आवरायचं, हे काढले आवरायला आता.
गाव
औषध पिऊन मी आणलेलं प्यायचं, मग खायचं ते.
हो
आता पिलू बघा मित्रांनो कसं औषध पिते.
खूप गुड बॉय आहे.
आमचं पिलू रडत नाही औषध पिताना.
हो नाही ना रडत माझं बाळ, बॉडी होत्या.
हा आता बघा कसं पिते. हा बॉडी होते पेलं बघा.
हा
मित्रांनो तुम्ही पण असंच औषध पेत जावा.
<laughs> मित्र पिणार आहेत.
हा तुमच्या पण मुलांना कधी बरं वाटत नसेल तर असंच औषध पाजवा तुमच्या पण मुलांना.
हा
बघा आमचं पिल्लू, आमचं पिल्लू कसं पिते बघा बरं औषध.
गुड बॉय म्हणायचं, हिरो बनते. हे पाजू का सर्दीच?
हा सर्दीचं खोकल्याचं पाजू, ते अँटीबायोटिक पाजू.
अहो ते निघालच नाही माझ्याकडं टोपण.
टाकू मित्रांनो पिऊ.
हा दाखव मित्रांनो, दाखवतोय बघा.
ए धर बाबा,
हा पिलं बघा, कशाचं आहे ती.
थांब थांब थांब, सर्दीचा आहे.
ओके वा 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 वा, good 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 boy good boy.
थांब अजून दोन मिनिटं.
झाले.
आत्ताच ट्युशन होऊन आलंय
हे काढून देता का? निघतच नाही. हा निघाला, मग धरून काढत होते. मग हे क्लासला जाताना हे पाजवलंच नाही, निघतच नव्हतं.
आत्ताच. हा त्याच्यानं सर्दी कमी होती त्या बारक्या औषधानं लगेच दोन दिवसात.
ह्याची मॅम पण म्हणत होती पिलू सुट्टी नाही घ्यायची. मग सगळा अभ्यास असा.
आपण आता आत्याकडे चाललो ना, मग मॅमला सांगायचं, मॅम मी गावाला जाणार आहे, दोन तीन दिवस येणार नाही म्हणायचं, सांगायचं.
हा
हा बस.
तशी देते त्याची मॅम सुट्टी, फक्त आगाऊपणा केल्यावर नाही सुट्टी देत है ना पिलू?
पाणी.
खोकल्याचं नाही पाहिजे.
ते बारक औषध आंब्याचं आहे ना, मस्त आहे ना आंबा,
हम्म, त्याला लय आवडतं.
त्याच्यात पण आहे ते. आता तिकडे गेल्यावर जरा <clears throat> कडू आहे, कडू लागते का?
खोकल्याचंच आहे की हे, खोकल्याचं.
हा ते खोकल्याचं दात
तो का त्या ह्याच्याने घेऊन असं वडला तर दात. अहो ते सूज आली बरोबर आहे, त्याला इथं त्रास होतो.
तसं नाही करायचं, ते नवीन नवीन दात येतो तसं नाही करायचं त्याला.
बघा मित्रांनो, आमचं पिल्लू कसं औषध पितंय.
हो, गुड बॉय, हिरो बनते है ना.
चार चार औषध दिले डॉक्टरने बी बाबा त्याला प्यायला. त्या डॉक्टरला मारावं लागतंय
<laughs> सगळं एकदमच झालं.
हे का नाही पिल्लू? एकच औषध द्यायचं सगळ्या ह्याला, तर चार चार दिले. आता लेकरू कवा प्यायचं चार चार औषध?
आणि तेवढे कारनामे केले ना, सर्दी ताप खोकला, मग द्यावंच लागणार ना.
हा, मग ह्या ह्याच्या हाताने केला. ह्यानं पण आंबा वगैरे खाल्लाय सकाळी उठून.
वाढीव केले नाही एवढं खोकला नाही येत त्याला कधीच एवढा. आला तर बी जातो.
त्या आंबा हा आला तर जातो लगेच, पण आंबा खाल्ला.
अरे पी पाणी. <laughs>
पी झाले औषधात पी.
गुड बॉय. थांब थांब. हे जा कप ठेवून ये तिथं पाणी टाकून.
गुड बॉय, पिला औषध.
खूप हुशार आहे पिल्लू.
औषध पिला आता. चला, औषध पिला बघा पूर्ण मित्रांनो.
पिल्लू
आम्ही दुपारी इथंच पूजा केली, पण काय मध्ये बोलणंच झालं नाही आमचं. मला पण लवकर जायचं होतं कामाला. आता गावाकडे जायचंय आठ तारखेला, त्याच्यामुळं जास्त काम करावं लागतंय.
Jupiter.
आणि हा एक महिन्याचं काम गेले ते पण रिपीट करून द्यावं लागतंय, त्याच्यामुळं काम भरपूर आलेत.
Jupiter.
टाइम नाही मिळाला ना.
पाठीमागचे झालेले पण पाठीमागचे झालेले पण कामं करून द्यायची आणि आता चालू आलेली पण कामं करून द्यायची.
माझं नागपंचमीचं फोटोशूट करायचं होतं ते पण नाही झालं.
हे देखो काका मित्रांनो,
हम्म. हे बघा मित्रांनो, काय दाखवतोय.
पाच मिनिटाकडून खायचा.
जिबली
औषध पिलायस ना तू?
जिबली तिकडे मग मी दाखव. हे बघा,
ची
इथं आहे वाटी, इथं आहे. हे बघ इथं आहे धर. चल चल तिकडे चल.
वाटी
हा
जुपिटर जायचं.
हो चल. धरा धर ग मम्मी, हे हे चमचा धर.
बस ना. होय, पॅकिंग छान केली आहे बघा.
हा डब्यात दिले ना त्यानं.
नाही नाही, हे ह्याला लावून चिकट टेप.
हा का?
हे काय चिकट टेप लावलं.
बस महाराज तिथं बसा,
हो ह्याच्यावर बस.
मम्मी पशी बसा महाराज.
काय आणलेस सांग बरं पप्पा तुला हे खायला. सांग ना पिलो. हे पिले, तू म्हणला होतास ना त्या दिवशी पप्पाला, पप्पा मला खाऊ खायचंय घेऊन या म्हणून.
खायला आणलोय मित्रांनो त्याला. आता बघतोय काय काय आणले खायला.
त्याला कचोरी, जिलबी, फाफडा, बासुंदी आणि अजून ते गोल गोल रसगुल्ल्यासारखे काहीतरी असतं ना ते, ते पण आणले.
ते पण आणले का?
बघा बघा मित्रांनो काय काय आणलं. हे कुठले लागले मच्छर मधीच.
अरे वा. अहो खरंच मला हे खायचं होतं, मी घरी बनवणार होते पण नाही झालं माझ्याकडून.
थांबा,
नाही ना ह्याच्यात.
तिकडे दुसऱ्या ह्याच्यात. हे बघा बासुंदी मित्रांनो ही,
हे बघा, हे असं मी घरी करून बघितले होते.
आणि हा फाफडा, ह्याच्यात जेलेबी, ह्याच्यात कचोरी.
कचोरी कशाला आणली?
मला बघून खाऊ वाटलं. हे बघा ह्याच्यात काहीतरी ते ह्याच्यासारखं आहे बघा ते.
अहो दही वगैरे काहीतरी घालून करतात ना. मी एकदा केलते, ऐका ना, मी केलते एकदा पण नाही झालं माझ्याकडून.
नाही ते पण गोडच आहे वाटतं. हे बघा मित्रांनो, मित्रांना बाय कर पिलू, या खायला मित्रांनो.
मस्त आहे, तुम्ही पण टेस्ट करून बघा, आणून बघा, मस्त लागतं. कसं झालंय सांग पिलू.
आपण काय घरी गेले का कसं झालं <laughs> विकत आणलंय.
हा छान आहे का?
मस्त आहे.
आवडलं?
आम्हाला पण एक एक चार.
पप्पाला चार पिलू. अगं बाई. हम्म.
हम्म मम्मीला
थांबा ना, तेच त्यांना बघून चारते का.
अरे भारी आहे.
हम्म. ह्याला वेगवेगळे चमचे लावायला.
मम्मीला चार, मम्मीला चार.
राहू दे, खा खा. <laughs> दाय राहू दे पिलू, खा.
अरे चार ना, दे मम्मीला दे. खा नीट चार.
अरे जाऊ द्या, नाही चारत आहे.
जा तू माझ्या बायकोला दे ना गेलास खायला.
D D
हा धर.
D
ए बस झालं ते तेवढंच, उद्या खायचं राहते तेवढं, थोडं नाही लय खायचं नाही.
डॉक्टर काय म्हणलं, थोडस खायचं आणि ब्रश करायचं संध्याकाळी.
हा हे बघा ह्याच्यामध्ये जिलबी आहे, कचोरी आहे. तर चला मित्रांनो खातो, नंतर बोलतो तुम्हाला. चला मित्रांनो आत्ता खाऊन झालं. आम्ही जरा दुकानला गेलो होतो मीन पिलू, ते पाण्याचे जार आणले होते ते द्यायची होती,
दिलो का?
दिलो जार त्याला. म्हणलं काल एक नेलेला आज एक नेलेला, दोन धर म्हणलं तेव्हा मग ते दिलं.
आले आता टाकीत पाणी.
आत्ता देऊन आलो. आता आता काय भूक पण नाही, आता जेवण झाल्यासारखंच आहे.
चांगलं निघतं.
आता आराम करतो आता. चला बाय, गुड नाईट.
बाय बाय कर पिलू.
पिलू बाय कर. चला गुड नाईट, बाय.
हा थांबा, तुझ्या मित्रांना काय सांगितलं तुला व्हिडिओ कॉल मध्ये सांग बरं.
C.
त्याचं नाव काय रे तुझ्या मित्राचं?
शिरो.
व्हिडिओ कॉलवर नाही का, मॅमच्या व्हिडिओ कॉलवर फोनवर बोलले बोलला होतास बघ तू, काय नाव आहे त्याचं? बरं, लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा, सांग बरं.
शेअर करा, कमेंट करा,
सबस्क्राईब पण करा मग.
सबस्क्राईब पण करा.
सरप्राईज करा, सबस्क्राईब नाही म्हणतोय.
ओके. सरप्राईज करा, शेअर करा, कमेंट करा. चला bye,
हा चला, असं कर, bye.
Bye bye, good night, bye.
Good night.
हा.
चला बाय.